नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरती ज्या ज्या पदांची परीक्षा झालेली आहे त्यांचे निकाल प्रसिद्ध झालेले आहेत. काही निकाल जरी बाकी असले तरी जे निकाल प्रसिद्ध झाले त्यांच्या कागदपत्रे पडताळणीला सुरुवात झालेली आहे. तर त्या संदर्भातच आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जिल्हा निवड समिती नागपूर, जिल्हा परिषद आहे नागपूर, सरळ सेवा पद भरती 2023, पदाचे नाव आहे आरोग्य सेवक पुरुष. परीक्षा झाली होती 11/6/2024 रोजी आणि मूळ दस्तऐवज पडताळणीसाठी पात्र उमेदवारांची यादी, म्हणजे जे काही कॅन्डिडेट क्वालिफाय झालेले आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्या संदर्भात यांनी लिस्ट जाहीर केलेली आहे. तर पहा मित्रांनो, तुम्ही जर नागपूर जिल्हा परिषदेमध्ये अर्ज भरलेला असेल तर या लिस्टमध्ये तुमचं नाव तुम्ही चेक करू शकता किंवा तुमच्या मित्राने वगैरे जरी भरलेला असेल तरी त्याच्यापर्यंत तुम्ही ही लिस्ट शेअर करू शकता. ही संपूर्ण यादी आपण टेलिग्राम ग्रुपला अपलोड केलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा जिल्हा परिषदच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा डाउनलोड करू शकता. आता यामध्ये महत्त्वाचं असं की या जिल्हा परिषदेने, जसे की नागपूर जिल्हा परिषदेने डॉक्युमेंट कोणकोणते सांगितलेले आहेत त्या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्ही दुसऱ्या जिल्हा परिषदेमध्ये जरी अर्ज भरलेला असेल तर तुम्हाला हे डॉक्युमेंट लागणार आहे. तर पहा, महत्त्वाची सूचना आहे, या ठिकाणी ॲड्रेस त्यांनी दिलेला आहे. जर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल तर तुमच्यासाठी ही सूचना आहे. ॲड्रेस तुम्ही पाहू शकता, आबासाहेब खेडकर सभागृह, जिल्हा परिषद नागपूर, GPO चौक, नवीन इमारत, रवी भवनच्या समोर, सिव्हिल लाईन, नागपूर. पिनकोड सुद्धा दिलेला आहे आणि 25/7/2024 रोजी सकाळी 10 वाजता उपस्थित राहायचं आहे. दुसरं महत्त्वाचं असं की गुणांच्या व प्रवर्गाच्या आधारे मूळ दस्तऐवज तपासणीसाठी बोलावण्यात आलेलं आहे. जे मार्क्स आहेत आणि कॅटेगरी आहे त्यानुसार या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे. दस्तऐवज पडताळणी अंती परिपूर्ण दस्तऐवज उमेदवारांनी तपासणीच्या दिवशी जाहिरातीत नमूद मुद्द्यानुसार उपलब्ध करून न दिल्यास अथवा मूळ दस्तऐवज तपासणीसाठी गैरहजर राहिल्यास त्या संबंधित उमेदवाराची निवड प्रक्रियेमधून अपात्र घोषित करण्यात येईल. तर पहा मित्रांनो, त्या उमेदवाराला या ठिकाणी अपात्र करण्यात येणार आहे. संपूर्ण माहिती आपल्याला कशामधली वाचायची आहे तर जाहिरातीमधली. जाहिरातीमध्ये जे काही मुद्दे आहेत, जाहिरातीमध्ये जे काही डॉक्युमेंट सांगितलेले आहेत ते सर्व आपल्याला रेडी करून जायचं आहे आणि ज्यांचं डॉक्युमेंट असेल त्यांनी सुद्धा रेडी करा. ज्यांनी इतर जिल्हा परिषदेमध्ये अर्ज भरलेला असेल, परीक्षा झालेली असेल तरीही तुम्ही तुमच्या डॉक्युमेंट्सची तयारी करून ठेवा. त्यानंतर पहा, दस्तऐवज तपासणीकरिता आवश्यक कागदपत्रांची यादी नागपूर जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण ती यादी सुद्धा पाहणार आहोत, पण त्यापूर्वी ह्या सूचना पहा. मूळ दस्तऐवज तपासणीस्तव उपस्थित राहण्याकरिता कोणताही प्रवास भत्ता देणार नाही, स्वखर्चाने तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. मूळ दस्तऐवज तपासणीच्या वेळी दस्तऐवजांबाबत शंका असल्यास दस्तऐवजाच्या पडताळणीकरिता कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल. अर्जात नमूद केलेले सर्व मूळ दस्तऐवज व त्यांच्या प्रत्येकी 2 साक्षांकित प्रतीसह वेळेवर उपस्थित राहायचं आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला 2 झेरॉक्स आवश्यक आहेत. कागदपत्र तपासणीसाठी बोलावलेले म्हणून उमेदवारास अंतिम निवड झाली असे समजणार नाही. डॉक्युमेंटला जरी बोलावलं तरी तुमची अंतिम निवड झाली असे समजल्या जाणार नाही. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची सूचना. आता आपण पाहणार आहोत की कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत जे की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला लागतील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण मूळ जाहिरातीमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी 19 क्रमांकाचा जो मुद्दा आहे, कागदपत्र पडताळणीच्या वेळेस विहित कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे सादर करण्याबाबतची माहिती यांनी दिलेली आहे. सदर परीक्षेच्या निकालानंतर तात्पुरत्या निवड यादीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी आवश्यकतेनुसार खालील कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे सादर करणे अनिवार्य राहणार आहे. जी काही कागदपत्रे लागू पडतात ती. तर पहा, सर्वात प्रथम तुमचं काय आहे, अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र. दुसरा आहे शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा, म्हणजे EWS category जर असेल तर त्याबाबतचा पुरावा, राखीव प्रवर्गातून म्हणजे जर तुम्ही एखाद्या राखीव प्रवर्गातून जर येत असाल तर त्या संबंधितचं जात प्रमाणपत्र, कोणतीही कॅटेगरी असो, जर तुम्ही कॅटेगरीमधून अप्लाय केलेलं असेल तर त्या कॅटेगरीचं कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र चालू आर्थिक वर्षातील. आठव्या क्रमांकाचा पॉईंट आहे पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याबाबतचा पुरावा, माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडूंसाठीच्या आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र, हे सर्वांसाठी लागणार आहे. जे तुमचं डोमेसाईल सर्टिफिकेट आहे ते कंपल्सरी आहे, ते सर्व कॅन्डिडेटला लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र झाल्याच्या नंतर पहा, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या 865 गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्याचा विहित नमुन्यातील दाखला, विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्यास त्या संबंधित पुरावा, मॅरेज सर्टिफिकेटही चालणार आहे किंवा ॲफिडेव्हिटही तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्यानंतर पहा, मराठी भाषेचं ज्ञान असल्याबाबतचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र आणि पदवीधर किंवा पदवीधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र. आता जे जे तुम्हाला लागू आहे, म्हणजे एखाद्या कॅटेगरीमधून जर तुम्ही अप्लाय केलेला असेल, माजी सैनिक असाल, खेळाडू असाल, दिव्यांग व्यक्ती असाल तर त्याबाबतचं सक्षम प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे आणि जे काही कॉमन डॉक्युमेंट आहे ते तर लागतीलच. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात नागपूरची जी नोटीस आलेली आहे ती सुद्धा पाहिली. यापुढे तुमचं जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे बाकी असेल तर कोणकोणते डॉक्युमेंट्स जे आहेत ते गरजेचे आहेत त्याची माहिती आपण जाणून घेतलेली आहे. यानंतर आता जे काही निकाल प्रसिद्ध होतील किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी याद्या प्रसिद्ध होतील त्या संदर्भात आपण माहिती पाहणारच आहोत. जर तुम्हाला अपडेट जे आहे ते आणखी फास्ट हवे असतील तर आपण टेलिग्राम ग्रुपला अपडेट देत असतो आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्यावरून जर तुम्ही join झाले तर तुम्हाला अपडेट जे आहे ते फास्ट मिळत जातील आणि लहान मोठे अपडेट त्यावर सर्व आपण टाकत असतो, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेट सोबत.